नमस्कार, मी प्रेम मुन्ना फळे. आपण बघत आहे जनता की मीडिया न्यूज चॅनलमध्ये आपला स्वागत आहे. आज बघूया एक नजर.
मी खेमराज परसराम बारापात्रे, खापा नगर परिषद अध्यक्षासाठी लढत आहोत आणि सामाजिक कार्य, कुणासाठी सुखदुःखात धावून जाणारा, कुणाचे काही कामं असले, दवाखाने दुकानाचे सगळ्यात धावून जाणारा असा परिचित म्हणून माझी ओळख गावाच्या लोकांनी, जनतेने केली आहे आणि मी शिवसेना पक्षाकडून अध्यक्ष पदाच्या उमेदवारीकरिता फॉर्म भरलेला आहे.
मी प्रफुल्ल मोहोटे. 23 वर्षापासून मी भारतीय जनता पक्षाचे कार्य करत होतो. अनेक पदं त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे संघटनात्मक भूषवले. यावेळेस भारतीय जनता पक्षाच्या पक्षश्रेष्ठीकडून उमेदवारीमध्ये गडबड झाली. एका भ्रष्ट व्यक्तीला त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षानं नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली. ज्यांची ठेकेदारी त्या ठिकाणी भ्रष्ट आहे, ते ठेकेदार आहे, त्यांच्यावर गुन्हे दाखल आहे. ते सेंट्रल जेल अवैध रॉयल्टी रेतीच्या केसमध्ये सेंट्रल जेल पास आहे. अशा उमेदवाराला भारतीय जनता पक्षानं नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली. म्हणून आम्ही त्या ठिकाणी क्षणात एक चांगला विचार केला आणि एक लोकांसाठी धावणारे, सतत समाजकार्यात असणारे आणि मागील कित्येक वर्षापासून भाजपची सेवा करणारे आमचे खेमराज बारापात्रे यांना शिवसेनाची उमेदवारी, शिंदे गटाची उमेदवारी मिळवून देण्यात प्रयत्न केले आणि उमेदवारी मिळाली. आमचे त्या ठिकाणी 10 नगरसेवक या खापामध्ये नगरसेवक पदाकरता 10 नगरसेवक शिंदे सेना शिवसेनेकडनं लढत आहे आणि खेमाजी बारापात्रे हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे. रोज चांगला प्रतिसाद आहे, कारण भारतीय जनता पक्षाचे भरपूर लोक कार्यकर्ते हे आमच्यासोबत आहे. कोणी आतमधून सुद्धा काही आम्हाला मदत करत आहे, कोणी खुले होऊन मदत करत आहे आणि बाकी समाजाच्या, सर्व समाजाच्या त्या ठिकाणी सपोर्ट या निवडणुकीमध्ये पाहायला मिळत आहे. युवा पिढी सोबत आहे, कारण कार्य चांगले आहे, कर्म चांगले आहे आणि सतत प्रतिसाद वाढत आहे आणि आमच्या विजय नक्की या ठिकाणी 2 तारखेला मतदान झाल्यानंतर 3 तारखेला त्या ठिकाणी विजय नक्की मोठ्या फरकानं त्या ठिकाणी विजय होऊन एक शिवसेनेचे नगराध्यक्ष हे विदर्भामध्ये सर्वात जास्त मतानं त्या ठिकाणी खेमराजजी बारापात्रे हे येणार आहे.
युवाओं के पास में आज पढ़े लिखे होने के बावजूद भी रोजगार नहीं है, ऐसे में युवाओं के लिए आपके पास क्या विजन है?
<clears throat> युवाओं के लिए विजन यानी ये है कि यहाँ पर अभी हम शिवसेना पार्टी से यहाँ पे उम्मीदवार चुनाव में उतार रहे हैं और शिवसेना के जो नेता है शिंदे गट के एकनाथ जी शिंदे, इनका विजन बहुत अच्छा है और एक युवाओं के लिए विजन है, विजनरी नेता के रूप में वो जाने जाते हैं। तो हम ऊपर पक्ष के जो एकनाथ जी शिंदे जो नेते हैं वो अब उप मुख्यमंत्री है महाराष्ट्र सरकार में, तो उनके माध्यम से यहाँ मॉयल के माध्यम से एक फेरो अलॉय का प्लांट के बारे में हम चर्चा करेंगे। सरकार में होने के कारण वो वहाँ पर बिजली कम रेट्स में देकर एकनाथ जी शिंदे ये फेरो अलॉय का प्लांट चालू करने में हमारी मदद करेंगे। बाकी और भी कोई नए रोजगार के जो पर्याय है वो लाने के हम निश्चित रूप से प्रयास करेंगे।
के बारे में बोलो तो जैसा शेगांव शिरडी में साईं बाबा गजानन महाराज के मंदिर के माध्यम से पर्यटन में विकास होकर वहाँ पे रोजगार प्राप्त हुआ है, जैसे दुकान फूलों की, हारों की, ऐसे हमारे खापे में संत पतिराम महाराज है, जिसके माध्यम से भी शेगांव शिरडी के तरफ वैसे ही संत पतिराम महाराज के माध्यम से रोजगार प्राप्ति हो सकती है। हमारे खापे में लश्कर शाह बाबा है जो नदी के बाजू में है और कनान नदी पे कोची डैम बना है, ऐसे पर्यटन में वहाँ पे क्षेत्र बनाया जाए तो भी उस पर्यटन क्षेत्र के माध्यम से रोजगार प्राप्ति हो सकती है। दूसरा मुद्दा रोजगार प्राप्ति म्हणजे हमारे खापे में आंगनवाड़ी का नहीं है, एक ही आंगनवाड़ी की है, जेणेकरून हमारे गांव की लोकसंख्या 20,000 है और 20,000 लोकसंख्या के माध्यम से 20 आंगनवाड़ी का हमारे खापे में होने को होने था, मगर हम नगर परिषद में अगर हमारे को लोग चुन के देते हैं तो हम 20 आंगनवाड़ी का खोल के 20 नव युवक युवतियाँ और जो शिक्षित युवतियाँ हैं उनको रोजगार देने का माध्यम प्राप्त करेंगे और उनको रोजगार देने का प्रयत्न करेंगे। वैसे PSC के माध्यम से सुद्धा आशा वर्कर, जो आशा वर्कर होना तो हमारे गांव में 20 आशा वर्कर नहीं है लोकसंख्या के माध्यम से, वो 20 आशा वर्कर तैयार करके हम उनको भी सुशिक्षित महिलाओं को रोजगार देने का प्रण लेते हैं और रोजगार देने का प्रयत्न करेंगे।
म्हणून काय आपण निवडून आल्यानंतर आपण काय कशा प्रकारे आपण विकास कार्य करणार आहे?
सध्या तर मी माझा परिचय देते. माझं नाव आहे सौ राणीप्रिया अनिल गजभिये. मी ह्याच गावाची लेक आणि ह्याच गावाची सून आहे. मला लोकांचा खूप चांगला प्रतिसाद भेटत आहे. मी गरिबांची लेक आहे आणि गरिबातून निघालेली मुलगी आहे. तर मी गरिबांचा परिपूर्ण प्रयत्न करीन उद्धार करण्याचा. आणि सर्वात पहिले जसं आमच्या अध्यक्ष नगराध्यक्ष सरांनी सांगितलं आहे, खेमराजजी बारेपात्रेंनी, की अंगणवाडी बनवू, तर खरंच आमच्या गावाला अंगणवाडीची भरपूर आवश्यकता आहे. मुलांसाठी इथे रोजगार नाही, त्यांची पण आवश्यकता आहे. इथे दारूच्या भट्ट्या जास्त आहेत आणि शिक्षण क्षेत्र कमी आहे. लोकांना 15 वर्षाच्या पोरांना दारूचे गफलत देऊन लोकांना दारू प्यायला म्हणतात, पण शिक्षणासाठी ते लोक त्यांना सहभाग करत नाही. त्यासाठी मी आंदोलन करते आणि मी जिंकून आल्यावर प्रयत्न करीन का आपल्या गावातून जाण्यासाठी, नागपूरला जाण्यासाठी बसेस नाही आहेत.
मुली रात्री 9-9 वाजेपर्यंत येतात आणि आता तुम्ही पाहून राहिले की हत्याकांड झालेलं आहे. 3 वर्षाच्या पोरीचं रेप होऊन हत्याकांड झालेलं आहे. तसं आपल्या गावात दुर्दैव होऊ नये.
प्रकाश पाल आहे. मी प्रभाग क्रमांक 10मधून उमेदवार आहे आणि माझा एकच आहे की जे राणी प्रियानी जे सांगितलं त्यावर मी सहमत आहे. एवढं.
माननीय दिघे साहेब यांनी या शिवसेनेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये जोर दिला. मी डॉक्टर अभिमन्यू भोकरे, प्रभाग क्रमांक 7 यांचे जे शिष्य आहे, आपण त्यांना शिष्य म्हणू, ते म्हणजे आमचे शिंदे साहेब. शिंदे साहेबांनी आज जे ठाणे जिल्ह्यामध्ये केलेलं आहे ते आपल्याला खापा शहर, सावनेर तहसील आणि नागपूर जिल्ह्यामध्ये करून दाखवायचं आहे. ज्या प्रकारे यांनी मुलीबाळींसाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्रीयन लोकांसाठी ज्या प्रकारे योजना राबवल्या, बाकी यांना संरक्षण दिलं, त्यावेळेस ठाणे जिल्ह्यामध्ये किंवा मुंबईमध्ये या सर्व प्रकारची जे तडजोड होती आणि गुन्हेगारी होती ती सर्व नष्ट केली. त्यासाठी यांनी समोर येऊन कितीतरी केसेस यांनी आपल्या अंगावर लावलेले आहेत.